याच्यामध्ये पाहत असताना आपल्याला या लेक्चरमध्ये संपूर्ण कन्सेप्ट्स वगैरे आपल्याला समजून घेऊनच आपल्याला हे लेक्चर पाहायचं आहे. तर हे लेक्चर पाहत असताना काही प्रॉब्लेम जर आला, टेक्निकल प्रॉब्लेम, तर मला नक्की सांगा. तर ह्या प्रॉब्लेमला पाहत असताना आपल्याला एक एक कन्सेप्ट्स याच्यातली समजून घ्यायची, म्हणजे ह्या लेक्चरला पाहत असताना आपल्याला एक एक कन्सेप्ट्स संपूर्ण समजून घ्यायच्या आहेत. याला कोणत्या पद्धतीने आपण समजून घेऊ शकतो? तर भारतीय बँकिंग पद्धती, ओके, भारतीय बँकिंग पद्धती हे स्ट्रीम मी खूप दिवसानंतर करतोय. टेक्निकल टीम थोडीशी बदलल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आला, तर समजून घेताल अशी आशा करतो. रेकॉर्डिंग तर आहेच, नंतरून मी रेकॉर्डिंग सुद्धा पोस्ट करेल तुमच्यासाठी. आता या कन्सेप्ट समजून घेत असताना भारतीय बँकिंग पद्धती म्हणजे आपण बँकिंग हा डीसीसी भरतीमध्येच नाही तर संपूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला विचारला जाणारा टॉपिक आहे. याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. भारतीय बँकिंग पद्धती मूळतः आपल्याला समजून घ्यायची असेल तर ती कोणत्या पद्धतीने आपण समजून घेऊ शकतो याच्यावरती ओव्हरलुक करण्यासाठी हा टॉपिक आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मग बँकिंग स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने नियोजित आर्थिक विकासाला कशा पद्धतीने चालना दिली. स्वातंत्र्यापूर्वीची बँकिंग तर आपण आतापर्यंतच्या लेक्चरमध्ये पाहिलेली आहेच, परंतु त्याच्यानंतर बँकिंग क्षेत्राला कशा पद्धतीने भारत स्वातंत्र्याच्या नंतर जे सरकार आले एकोणीसशे एकावन्न पासून जे पंचवार्षिक योजना वगैरे त्याच्यामध्ये समाविष्ट केल्या, एकोणीसशे एकोणपन्नास साली जे काही आरबीआयचं नॅशनलायझेशन करण्यात आलं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींना स्थान देण्यात आलं ह्या संपूर्ण गोष्टी आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. आरबीआयचे किती गव्हर्नर किती असतात, म्हणजे त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या कन्सेप्ट, त्याच्यामध्ये चलन निर्मिती कोण करतं, कोणाकोणाकडे त्यांच्या नोटाची प्रिंटिंग देण्याकडे आलेली आहे, ह्या सर्व इतिहासाला पाहत असताना डेप्युटी गव्हर्नर त्याचे किती आलेले आहेत, सुरुवातीचे गव्हर्नमेंट म्हणजे आरबीआयच्या ऍक्ट एकोणीसशे चौतीस साली आणला आणि त्याची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली केली, तर या सर्व गोष्टी आपण या भागामध्ये पाहणार आहोत. मग याला पाहत असताना भारतामध्ये पाश्चात्य पद्धतीच्या बँकिंग व्यवसायाला, म्हणजे बँकिंग व्यवसाय आपल्या भारतामध्ये पाश्चात्य पद्धतीने हा खूप वेस्टर्नायझेशनच्या हिशोबाने आपल्याला खूप उशिरा करण्यात आलेला आहे.
ब्रिटिश काळात काही बँकांची स्थापना झाली असली तरी सामान्य जनतेपर्यंत बँकिंग व्यवसाय पोहोचण्यासाठी खूप कालावधी गेला, कारण त्यांच्याकडे त्यांच्याकडे ते पोहोचण्यासाठी सहकार क्षेत्रातल्या गोष्टी एकोणीसशे चार सालच्या वगैरे आपण त्याच्यामध्ये पाहिलेल्या आहेतच, वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पाहिल्यात आपण त्याच्यामध्ये. मग आता तेच पाहत असताना एक एक कन्सेप्ट समजून घेणार. या नोट्स आपल्या ऍप्लिकेशन वरती पण मी पोस्ट केलेल्या आहेत. ओके, स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने नियोजित आर्थिक विकासाला प्राधान्य दिले, यामुळे बँकिंग व्यवसायाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. बँकिंग व्यवसायाला विशेष महत्त्व प्राप्त होण्यासाठी खूप कालावधी आपल्याला द्यावा लागलेला आहे. भलेही स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने नियोजित आर्थिक विकासाला प्राधान्य दिले, यामुळे बँकिंग व्यवसायाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. एकोणीसशे पंचावन्न मध्ये इम्पेरियल बँकेचे राष्ट्रीयकरण करून, इम्पेरियल बँकेचं पुन्हा एकदा सांगतो, bank of Bombay, bank of Madras, Chennai ह्या सर्व बँकेला, सॉरी चेन्नई म्हटलं मी डबल नाव त्याचंच घेतलेलं आहे, तर या सर्व बँकेचं एकत्रितकरण करून, बँक ऑफ बंगाल यांचं एकत्रितकरण करून इम्पेरियल बँक स्थापन करण्यात आली. इम्पेरियल बँकेचं पुन्हा एकत्रीकरण करून एकोणीसशे पंचावन्न मध्ये state bank of S B I ची स्थापना करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे ऐंशी मध्ये प्रमुख व्यापारी बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात, एकोणीसशे एकोणसत्तर ला चौदा बँकेचं आणि एकोणीसशे ऐंशी ला सहा बँकेचं नॅशनलायझेशन पुन्हा करण्यात आलं. Okay, Reserve Bank of India R B I मार्फत बँकांवर नियंत्रण, निगमन हे सर्व एक प्रत्यक्षपणे पाहणार आहोत. तुम्हाला संपूर्णपणे समजून येत असतं, व्यवस्थित दिसतंय असा तुमचाही मेसेज आलेला आहे, रिप्लाय येतोय, धन्यवाद. तर याच्यामध्ये आता आपण पाहत असताना एक एक कन्सेप्ट आपण पाहूयात. R B I report as on thirty first March two thousand twenty five, sorry twenty four, इथं दोन हजार चोवीस करूयात आपण. ओके, दोन हजार चोवीस RBI चा जो रिपोर्ट होता एकतीस मार्च दोन हजार चोवीसचा, या RBI च्या रिपोर्टमध्ये आपल्याला काय सांगण्यात आलं हे एकदा आपण समजून घेऊयात. RBI च्या अहवालानुसार मार्च दोन हजार चोवीस अखेरीस लघुवित्त बँकांच्या शाखा वगळून, लघुवित्त बँकेच्या शाखा वगळून आपल्याला ओके त्याच्यामध्ये एक एक म्हणजे एक लाख लघुवित्त बँकांच्या शाखा वगळलेल्या आहेत मायक्रोच्या, तर याच्यामध्ये टोटल एक लाख बावन्न हजार चारशे आठ इतकी होती. हे आकडे प्रॉपर त्याच्यामध्ये सांगायला गेलं तर बदलत राहत असतात, कोणत्या बँका येतात कोणत्या जातात. तर एक लाख बावन्न हजार चारशे आठ इतक्या टोटल बँका लघुवित्त सोडून भारतामध्ये होत्या. त्यापैकी अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस म्हणजे thirty eight point three nine percent bank ह्या रुरल एरियामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये काम करत होत्या. मग हे याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे आपल्याला. एक लाख बावन्न हजार चारशे आठ इतकी होती, यापैकी अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस म्हणजे thirty eight point three nine percent bank शाखा ग्रामीण भागात कार्यरत होत्या. यावरून भारतातील बँकिंग व्यवस्थेचा ग्रामीण भागावर असलेला भर स्पष्ट दिसतो. ओके. ग्रामीण भागातील बँक शाखांद्वारे शेतकरी, लघु सीमांत शेतकरी, स्वयंरोजगार गट म्हणजे जसं बचत गट वगैरे, स्वयंरोजगार त्याच्यामध्ये लिज्जत पापडचे वगैरे जे असे प्रकारचे गट आहेत, असेच वेगवेगळ्या ठिकाणी स्थापन झालेले आहेत, यांना सहाय्यता केली जात असते. ग्रामीण उद्योग तसेच ग्रामीण भागातील या बँकां शाखांद्वारे हे पाहिलं आपण याच्यामध्ये विकास घडवून आणणे या दृष्टीने ग्रामीण भागात म्हणजे आता नवीन जर बँका चालू करायच्या असतील तर त्यांना आधीच कंडिशन टाकण्यात येत असते की तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन बँक चालू करा अगोदर त्याच्यामधली. ओके. उर्वरित बँक शाखा अर्धशहरी, शहरी व महानगर भागात कार्यरत असून त्या उद्योग व्यापार सेवा क्षेत्रात. इथं महत्वाची माहिती देण्यात आलेली आहे तुम्हाला. आता इथं कोणत्या प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे तर तुम्हाला बँकांचे प्रकार, एकूण शाखा, ग्रामीण बँका आणि ग्रामीण बँकांची टक्केवारी. ग्रामीण बँका म्हणलं तर ग्रामीण भागात किती बँक आहेत हे याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. सार्वजनिक क्षेत्रातील बँक शाखा म्हणजे पब्लिक सेक्टर मधल्या बँक्स, ओके, पी एस एल म्हणू शकतात. तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या शाखा टोटल चौऱ्याऐंशी हजार आठशे एकोणसाठ आहेत, ज्याच्यातल्या ग्रामीण भागात एकोणतीस हजार दोनशे आठ आहेत, म्हणजे चौतीस पॉईंट चार, ओके, चौतीस पूर्णांक चार एवढी संख्या ग्रामीण भागात टक्केवारी, एवढी टक्केवारी ग्रामीण भागामध्ये यांची आहे. प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या शाखा किती आहेत तर प्रादेशिक ग्रामीण बँका टोटल भारतामध्ये आहेत बावीस हजार. हा आकडा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आहे. कधीचा आहे? एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आकडा आहे हा. ओके, मागे पुढे आकडा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही समजून घ्या त्याला प्रॉपर हाच आकडा आला पाहिजे. सर याच्यामध्ये मॅच होत नाही या पद्धतीने म्हणताल तुम्ही पुन्हा त्याच्यात. ओके, तर आता हे पाहत असताना आपल्याला एक एक कन्सेप्ट समजून घेत असताना याच्यामधल्या काही राहिलेल्या त्रुटी आपण समजून घेऊयात त्याच्यातल्या.
ओके, तर याच्या आहेत प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या शाखा वीस हजार दोनशे अडुसष्ट ग्रामीण भागात, तर त्याच्यातले एक्क्याण्णव पॉईंट आठ एवढे टक्केवारी ग्रामीण भागामध्ये येते. ओके, खाजगी क्षेत्रातील बँकाच्या शाखा म्हणजे प्रायव्हेट चव्वेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव, त्याच्यातले आठ हजार नऊशे चोवीस ग्रामीण भागात, म्हणजे ॲग्रिगेट पर्सेंटेज काढलं तर ट्वेंटी पर्सेंट वीस पूर्णांक शून्य दशमलव म्हणू शकतात ते त्याच्यामध्ये. ओके, वीस पूर्णांक शून्य एवढं त्यांची टक्केवारी येते. परदेशी बँकांच्या शाखा भारतामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला परदेशी बँकांच्या शाखा भारतात होत्या सातशे ऐंशी आणि भारतामध्ये त्यांच्या ग्रामीण भागात होत्या एकशे चोवीस शाखा. तर अशा पंधरा पॉईंट नऊ एवढ्या म्हणजे फिफ्टीन पॉईंट नाईन पर्सेंटाईल एवढं ग्रामीण भागामध्ये. मग आपण जर याची एकूण आकडेवारी काढली तर याच्यावरती इथं जास्त प्रश्न विचारण्याचे शान या जिथं स्टार करतोय त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारण्याची शक्यता याच्यावरती आहे. तर हे झाले याची आकडेवारी. आकडेवारी एखादा प्रश्न येऊ शकतो, याच्यामध्ये एखादा किंवा दोन प्रश्न येतील. त्याच्यातला महत्वाची आकडेवारी ही आहे, भारतामध्ये एकूण टोटल लघुवित्तीय संस्था सोडल्या तर एकूण किती शाखा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होत्या, तर त्या होत्या एक लाख बावन्न हजार चारशे आठ आणि ग्रामीण भागामध्ये त्याच्यापैकी किती होत्या टोटल मधला अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस आणि आकडेवारी काढायला गेलो तर अडतीस पॉईंट एकोणचाळीस एवढी आकडेवारी निघते. आता जाऊयात RBI चा रिपोर्ट पाहिला आपण, आता जाऊयात बँकेच्या RBI बँकेच्या प्रणालीकडे. थोडक्यामध्ये चांगल्या प्रकारे समजून घेऊयात आपण याला. ओके, तर थोडक्यात समजून घेत असतानाच याच्यामध्ये एक एक कन्सेप्ट आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर याच्यातली एक एक कन्सेप्ट समजून घेताना भारतीय reserve bank R B I, okay, महत्वाची माहिती, स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, लक्षात घ्या. याची स्थापना दिलेली मी, RBI ची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला झाली, परंतु RBI चा कायदा RBI ऍक्ट नाईन्टीन थर्टी फोरचा आहे. मग तुम्हाला काय प्रश्न विचारला असेल तो व्यवस्थित पाहून त्याचं उत्तर द्या. एकोणीसशे चौतीसचा कायदा आणि RBI ची स्थापना एस्टॅब्लिशमेंट नाईन्टीन थर्टी फाय एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. याचं मुख्य कार्यालय कुठं देण्यात आलं? मुंबईला देण्यात आलं. राष्ट्रीयकरण, मी आत्ताच तुम्हाला चालू करत असताना सांगितलं होतं की RBI चं राष्ट्रीयकरण एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला झालं. RBI गव्हर्नर, सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा. जसं की आजची जर तुम्ही अपडेट वाचलात RBI ने काय काढलेले आहे, तर जे एम एस ई होतं, मायक्रो स्मॉल एंटरप्रेन्युअर्स होतं, यांच्यासाठी RBI ने दहा लाखाचं जे बिना तारण विनातारण कर्ज होतं, म्हणजे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं कॉलेटरल राहत नाही, नॉन कॉलेटरल लोन हे जे होतं दहा लाखापासून लिमिट वाढवून त्याला वीस लाखापर्यंत नेलंय. याच्या अगोदर जे बदल झाले होते ते बदल दोन हजार दहा साली झाले होते. हॅलो, हो चालू, साईट नाही चालू झाली, मी नंतर कॉल करतो मी ऑनलाईन बॅचमध्ये. तर सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आजच्याच पेपरला अनाऊन्स केलेले, काय सांगत होतो, दहा लाखाचं लिमिट वीस लाखावर नेले, नॉन कॉलेटरल म्हणजे कोणतंही तारणमुक्त तारणमुक्त कर्ज तुम्हाला वीस लाखापर्यंत एम एस सी ला, मायक्रो आणि स्मॉल जे अडचणीत असलेले बिझनेस आहेत ह्यांना सावरण्यासाठी ते आणलेले. आणि हे लागू कधी होणार? एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होणार. त्यासोबतच शेतकऱ्यांना विनातारण कर्ज दोन लाखापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या वस्तू गहाण न ठेवता त्याची हिस्ट्री पाहून तो जर व्यवस्थित time to time regular payment करत असेल तर त्याला दोन लाखापर्यंत विनातारण कर्ज शेतकऱ्याला देण्यात आलेलं आहे. हे आधी बदल झाले ते दोन हजार दहा साली याचं वाढवण्यात आलं, त्याच्यानंतर आता दोन हजार सव्वीस ला वाढवलेलं आहे. याच्यावरती पण लक्ष ठेवा. सध्याची स्थिती एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून हे लागू होईल, तोपर्यंत बँकेला RBI सर्व निर्देश पोहोचवल त्याच्यामध्ये. आता RBI चे आत्ताचे गव्हर्नर कोण आहेत त्याच्यामध्ये, तर संजय मल्होत्रा. डेप्युटी गव्हर्नर जर पाहिला गेला आपण तर M Rajeshwar Rai, T V Ravi T Ravishankar, Ravishankar actual मध्ये ते तिथं रविशंकर आले परंतु ते रविशंकर ओके त्यांच्या याच्यातलं. स्वामीनाथन, पूनम गुप्ता आणि त्याच्यामध्ये बदल झालेला आहे थोडासा, ओके, जुगल किशोर मोहापात्रा आणि पूनम गुप्ता याच्यामध्ये थोडस ओके. तर RBI चे पहिले गव्हर्नर कोण होते, म्हणजे RBI एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला जी काय आपण स्थापना झाली म्हणतो तर त्याचे पहिले ऑसबॉर्न, ओके, कोण होते? ऑसबॉर्न, ओके, ऑसबॉर्न म्हणा किंवा ऑसबॉर्न म्हणा, कोणत्याही पद्धतीने मराठीमध्ये अक्षर लिहिताल तसे वेगळे होत जातील त्याच्यामध्ये. तर ऑसबॉर्न स्मिथ, ओके, हे होते पहिले RBI चे गव्हर्नर. आता पहिले RBI चे भारतीय गव्हर्नर कोण होते असा जर प्रश्न विचारला तर त्याचं येईल C D Deshmukh, Indian RBI चे, म्हणजे